बजाज नगरातील गोशाळा आश्रममध्ये सोमवारी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे पत्रकार भवनाचं उद्घाटन करण्यात आलं. बजाज नगरातील गोशाळा आश्रम जवळील प्लॉट नंबर एक शहाण्णव येथे सोमवारी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे पत्रकार भवनाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून हरिभक्त पारायण बालगिरी महाराज आणि जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा शहर उपाध्यक्ष अनिल चोरडिया यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे सचिन गरड, ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील, अंकुश पुंड, विलास इंगळे, राजेंद्र अवतारे, काँग्रेसचे शरद पाटील जाधव, सुनील राठी, कुमार नवले, शरद पाटील, स्वप्नील जोगदंड, जितेंद्र चव्हाण, रामू राठोड, प्रदीप माळी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला वाळूज महानगर पत्रकार संघाचे अध्यक्ष भागीनाथ जाधव, उपाध्यक्ष प्रकाश सातपुते, सचिव धनंजय दारुटे, चंद्रशेखर कुरणे, बबनराव गायकवाड, संतोष बारगळ, संतोष उगले, नानासाहेब आल्हाट, अशोक कांबळे, सय्यद समीर, शिवाजी बोडके, बंडू पवार, आतिश वानखेडे, आर के भराड यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.